बातमी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भात आहे. मुख्यमंत्री नागपूर विमानतळावरती पोहोचले आहेत. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री गडचिरोली दौऱ्यावरती आहेत. मागास आणि नक्षलग्रस्त भागाला ते भेट देत आहेत. विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन देखील मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत. शिवाय काही माओवादी हे पोलीस मुख्यालयामध्ये शरणागती देखील पत्करणार आहेत. गडचिरोली दौऱ्यानं नववर्षाची सुरुवात मुख्यमंत्री Devendra Fadnavis करतायत. हा दौरा कसा असेल पाहूयात. गट्टा वांगेतुरी भागामधील रस्त्याचं आणि नव्या पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. बस सेवेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार आहे. तर दुर्गम भागामधील पोलीस आणि सुरक्षा दलांच्या जवानांसोबत मुख्यमंत्री संवाद साधणार आहेत. कोनसरीमध्ये पोलाद प्रकल्पाच्या नव्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये काही माओवादी शरणागती पत्करणार आहेत. तर गडचिरोली जिल्ह्यामधील कोनसरीमध्ये लाईट्स मेटल कंपनीचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण होत आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर यांनी, पाहूयात.
नवीन वर्षात पहिल्यांदाच मुख्यमंत्री Devendra Fadnavis कोनसरी या ठिकाणी, गडचिरोलीतील कोनसरी या प्रकल्पामध्ये, लोह प्रकल्प या ठिकाणी येत आहेत आणि अशातच या ठिकाणी आज आपण बघू शकता की नक्षलग्रस्त भागामध्ये पहिला त्यांचा निवडणुकीनंतर पदार्पण झाल्यानंतर पहिला हा दौरा आहे आणि पहिल्या दौऱ्यामध्ये आज या ठिकाणी लोकार्पण करण्यात येत आहे. सुरजागड लोह प्रकल्प जो आहे त्या सुरजागड लॉयल मेटल्स जो प्रकल्प आहे, लॉयल मेटल्स प्रकल्पामधील जो आज पहिला फेज झालेला होता, त्यानंतर हा दुसऱ्या फेजचं इथं काम होत आहे. आणि याशिवाय जे पाईपलाईन आहे, स्लरी पाईपलाईन जवळपास ही 85 ते 90 किलोमीटर अंतरावरून येत आहे, त्याचं पण लोकार्पण आहे. या जवळपास या प्रकल्पामध्ये 10,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. याशिवाय स्थानिकांना रोजगार मिळणार आहे. विविध ठिकाणी या लोकांमुळे मोठा, या कारखान्यामुळे मोठा फायदा होणार आहे आणि स्थानिकांना इथं रोजगार मिळणार आहे. ओमप्रकाश चुनारकर, Jai Maharashtra News, कोनसरी, गडचिरोली.